देवीच्या मागच्या चौदा वर्षापासून होत असलेल्या वार्षिक उत्सव, त्या वार्षिक उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व समाज बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. याबरोबर आपण सर्वजण पाहतोय की <clears throat> या ठिकाणी मातृशक्ती देखील मोठ्या प्रमाणात आलेली असून त्यांचा देखील सहभाग मोठ्या प्रमाणात आहे. आणि विशेष करून या ठिकाणी तुळजापूरच्या समाज बांधवाचं मी यासाठी कौतुक करू इच्छितो की आम्ही येताना पाहिलं की पत्रिका तर भेटून दिल्याच होत्या, परंतु जे बाहेरगावून बसने प्रवास करून येणारे भाविक आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणच्या समाज बांधवांनी वाहनाची अतिशय उत्तम रीतीने व्यवस्था.
त्या देवीची शिळा आहे, त्या शिळेचं दर्शन त्या ठिकाणी घेतलं. तर या भागामध्ये म्हणजे दुर्जन्य भाग आहे, या भागामध्ये येत असताना अगोदर रस्त्याचंही अडचण होतं, परंतु समाज बांधवांनी त्या ठिकाणी अनेक प्रयत्न करून रस्ता उपलब्ध केला, खाली जाण्यासाठी पायऱ्या उपलब्ध केल्या. त्या स्वखर्चातून अनेक गोष्टी झालेल्या आहेत. यानंतरच्या काळामध्ये आम्ही माननीय आमदार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून काही आज ते येणार होते, परंतु काही कारणामुळे ते आले नाहीत. एक दोन दिवसामध्ये त्यांची भेट या ठिकाणी आपल्या या देवीच्या ठिकाणी भेट होणार आहे. आणि इथं एक इंजिनियरच्या माध्यमातून जे काही आम्हाला कन्स्ट्रक्शन करायचं आहे किंवा भविष्यामध्ये इथं जे काही डेव्हलपमेंट करायची आहे, देवीच्या वरती असलेला त्या ठिकाणी एक छत असेल किंवा त्या ठिकाणी भाविकांना थांबण्यासाठी जागा असेल, पायऱ्या असतील, याचा आम्ही इंजिनियरच्या माध्यमातून एक आराखडा, एक प्लॅन बनवून तो प्लॅन आपण शासनाकडे त्या ठिकाणी देणार आहे. आणि शासनाकडून जो काही निधी उपलब्ध होईल तो निधी भाविकांच्या माध्यमातून होणारा निधी या माध्यमातून पुढील काळात ही यात्रा अधिक चांगली कसं होईल आणि समाज बांधव तसेच सर्वच या या ठिकाणी येत असतात, सर्व जाती धर्माच्या भाविकांच्या या ठिकाणी येणं आहे. पुढील काळामध्ये सुद्धा येथील यात्रा वाढली पाहिजे आणि देवीचं महत्त्व या ठिकाणी आणि तुळजाभवानीच्या नगरीमध्ये असलेलं हे, जसं की आजूबाजूला जेवढे देवस्थान आहेत, मुदगलेश्वर जसं देवस्थान आहे तसंच हे एक देवस्थान आहे, इथं सुद्धा त्याप्रमाणे विकास व्हावा म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी समाज बांधव पुढील काळामध्ये प्रयत्न.
तुळजापूरातील कासार समाज बांधव, युवा कार्यकर्ते आमचे ऋषिकेश बप्पू वराडे, नागेश किवडे, चेतन पाटील, लखन कंदले, वैभव कंदले, सचिन कोकिळ, सर्व नवीन तरुण तरुण मुलं या सर्वांनी झटून सहकार्य केल्याबद्दल याचा त्या सर्वांचा मी सर्वस्व मनस्वी आभारी आहे. असाच पुढील तरुण तरुण पिढीमध्ये मेसेज जावा की सर्व समाजातल्या पूर्ण मुलांनी एकमेकांसह झटून समाजकार्यास पुढे यावे, ही माझी एक कळकळीची विनंती आहे की आपल्या मुलांनाही पुढे समाजकार्यासाठी पुढे पाठवावं. आणि यापुढेही सर्वांनी त्यातील नाईक चाकुरीतील कासार बंधू वनकुद्रे त्यांनी स्वयंपाक खूप सुंदर दिला, त्यांचंही मनस्वी स्वागत करतो. आपल्या समाजातील कासार समाज नाईक चाकुरीतील त्रिशला त्रिशलाताई वनकुद्रे, सागर वनकुद्रे यांनी स्वयंपाकाचं <clears throat> पूर्णपणे व्यवस्थितपणे स्वयंपाक पूर्ण केला आणि सर्व समाज बांधवांना मिष्टान्न भोजनाचा स्वाद दिला. त्याबद्दल केशराताई वनकुद्रे यांच्या परिवाराचा मी मनस्वी स्वागत करतो आणि त्यांचा आभार मानतो. यजमान, महापूजेचे यजमान बाळकृष्ण कोकिळ यांनी महापूजेचं यजमानपद स्वीकारलं, त्यांचंही मी मनस्वी स्वागत आणि आभार मानतो. अन्नदानाचे यजमान वर्षा वर्षाताई नंदकुमार निडारकर यांनी अन्नदानाचं यजमानपद दिलं, त्यांनी समाज समाज जेवण दिलं, त्यांचंही आम्ही मनस्वी स्वागत आणि त्यांचं आभार मानतो. राजू राजू झरकर धाराशिव आमचे मित्र यांनी सजावट सौजन्य दिलं, त्यांचंही आम्ही स्वागत आणि हे म्हणतो. आणि आलेल्या भाविक भक्तांनी सदळ हाताने देणगी दिली, त्यांचंही मी आम्ही मनस्वी स्वागत आणि आभार मानतो आहोत. यापुढे आपली प्रेरणा अशीच असू द्यावी. कालिका देवी यात्रेस आपण असेच यावं, कालिका देवीचा आशीर्वाद घ्यावा.
विनंती आहे. या ठिकाणी कंदे बंधूंनी अत्यंत सुंदररित्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर आरती झाल्यानंतर सर्व कासार समाज एकत्रित जमला. जवळजवळ दोन ते अडीच हजार कासार समाजाचे लोक या ठिकाणी उपस्थित झाले. माझी कंदे बंधूंना अशी बंधूंना अशी विनंती आहे की जेवणाच्या अगोदर एक छोटासा कार्यक्रम ठेवावा, ज्या कार्यक्रमामध्ये समाजातील जे काही विद्वान लोक आहेत, जे काही नेते लोक आहेत, ते समाजाला मार्गदर्शन करतील, काही प्रबोधन करतील आणि कासार समाजामध्ये ज्या विविध समस्या आहेत, मग ती लग्नाची समस्या असेल, वधूवर मिळण्या न मिळण्याची समस्या असेल किंवा घटस्फोटाची समस्या असेल किंवा आणखीन जी काही समस्या असतील त्या समस्या सॉल्व्ह करण्यासाठी किंवा समस्या सोडवण्यासाठी जी काही उपाययोजना हवी आहे त्यावरती या विद्वान लोकांचं प्रबोधन या ठिकाणी केलं जाईल. तर कंदे बंधूंनी हे स्वीकार केलेलं आहे की पुढच्या वर्षीपासून यात्रा महोत्सवामध्ये एक तास ते दीड तासाचं अशा प्रकारे एक प्रबोधन शिबिर आपण ठेवूया आणि सर्व कासार समाजाला या ठिकाणी एक वेगळा संदेश आपण देऊया. तेव्हा आजच्या या यात्रा महोत्सवामध्ये जी काही व्यवस्था झालेली आहे किंवा इथे सर्व कासार समाज बंधू आलेले आहेत त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि अशा संख्येनं पुढे यावं, पुढच्या वर्षी यावं आणि हा यात्रा महोत्सव भव्य करावा अशी मी विनंती करतो. त्याचप्रमाणे सर्व कासार समाज बंधू भगिनीतर्फे कंदे बंधू आणि राजाभाऊ झरकर या तिघांचं या ठिकाणी जे त्यांनी नेतृत्व दिलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा जो महोत्सव अत्यंत भव्य रूपाने साजरा करण्यात आला, आमचं सर्वांचं अगदी मनपूर्वक त्यांनी स्वागत केलं, जेवणाची व्यवस्था वगैरे सर्व काही केली, त्यामुळे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या जे काही इच्छा आकांक्षा असतील त्या देवी पूर्ण करो, सर्व कासार समाजाच्या इच्छा पूर्ण हो अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून पुढच्या वर्षीचा हा वार्षिक महोत्सव अत्यंत सुंदरपणे आणि भव्यपणे आपण साजरा करूया अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून.